सुप्रभात. सकाळचे अकरा वाजता आहेत आणि आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलावडे या बुलेटिनमध्ये आपला सर्वांचं स्वागत करते. राज्यासह देशभरातील अनेक महत्त्वाच्या बातम्या आपण सविस्तरपणे पाहणारच आहोत, मात्र त्यापूर्वी पाहूयात हेडलाईन्स. इस्रोची आणखी एक कमाल, पुष्पकचं सलग तिसऱ्यांदा यशस्वी लँडिंग. इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांच्याकडून टीमचं अभिनंदन. मुंबई सेंट्रल ते ग्रँट रोड दरम्यानचा पूल पाडणार. सोमवारपासून एकशे एकतीस वर्ष जुना बेलासिस पुलाचं तोडकाम. अठरा महिन्यांसाठी हा पूल वाहतुकीसाठी बंद. बीडमध्ये चोरट्यांनी चक्क एटीएमच पळवलं. धारूर पोलिसांनी एकसष्ट किलोमीटर पाठलाग करत एकवीस लाख तेरा हजार सातशे रुपयांची रोकड परत आणली, तर चोरांचे कारनामे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नागपूर जिल्ह्यात हाय ब्लड प्रेशरच्या रुग्णांमध्ये तब्बल चौदा टक्क्यांनी तर मधुमेहाच्या रुग्णात सहा टक्क्यांनी वाढ. जिल्हा आरोग्य विभागाच्या चाचण्यांमधून धक्कादायक वास्तव्य उघडकीस. छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यरात्री गाडीला कट मारल्याप्रकरणी टोळक्यांमध्ये हाणामारी, धुडगूस घालणाऱ्यांना पोलिसांचा लाठीचा प्रसाद, तर काही काळ अंगुरी बागमध्ये तणावाची स्थिती. पुणे नाशिक महामार्गावर कळंबामध्ये दुचाकी कारचा भीषण अपघात. अपघातामध्ये एकाचा मृत्यू. आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्याकडून अपघात झाल्याची माहिती. टी ट्वेंटी विश्वचषकात मोठा उलटफेर. सुपर एट मधील सामन्यामध्ये अफगाणिस्तानकडून ऑस्ट्रेलियाचा एकवीस धावांनी पराभव. ऑस्ट्रेलियाला उद्याचा सामना जिंकणं अत्यंत गरजेचं. प्रज्वल रेवण्णाचा लहान भाऊ सूरज रेवण्णाला अटक. अनैसर्गिकरित्या अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल. कर्नाटक लैंगिक अत्याचारात नवनवे खुलासे. मुंबईत आज मुसळधार पावसासह जोराचं वारं वाहण्याची शक्यता. हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी. मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाची जोरदार हजेरी. सीईटीच्या सर्व उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांना पुन्हा उपलब्ध केल्या जाणार. सत्तावीस आणि अठ्ठावीस जूनला क्रॉस चेक करता येणार. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन.